जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव गोकुळ जाधव सर, आपलं स्वागत आहे infinity police bharti अकॅडमी या यूट्यूब चॅनलवरती. तर आज पुन्हा आपल्यासाठी घेऊन आलो आहे मी पोलीस भरतीचे जेवढे काही मागच्या वर्षीचे प्रश्न झालेत त्या प्रश्नांचं विश्लेषण, त्या प्रश्नांचं डिस्कशन आपल्यासोबत मी आज करणार आहोत. त्यामुळं शेवटपर्यंत कोणी कुठेही जाऊ नका, सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून ज्यांना आगामी येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये ज्यांना स्वतःला उतरायचं आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ फार महत्त्वाचा ठरणार आहे. मित्रांनो, याच्यामध्ये मी रोज कोणत्या ना कोणत्या जिल्ह्याचे प्रश्न आपल्यासाठी घेऊन येतो आणि त्याचबरोबर या प्रश्नांचं विश्लेषण देखील आपल्याला करतो, जेणेकरून ह्या प्रश्नांमधून जर कुठला प्रश्न आपल्याला भरतीला आला तर जेणेकरून आपल्याला पुढे जाऊन फायदा होईल. त्यामुळे शेवटपर्यंत सगळ्यांनी बघा, सगळ्यांनी लाईक करा आणि जास्तीत जास्त पोलीस होणाऱ्या बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. ठीक आहे, तर सगळ्यांना गुड आफ्टरनून. जेवढे काही मला लाईव्ह बघतायत लवकरात लवकर सगळ्यांनी हा व्हिडिओ शेअर करा आणि जास्तीत जास्त पोरांपर्यंत हा पोहोचवा. ठीक आहे, सगळ्यांना गुड आफ्टरनून. ठीक आहे, तर मित्रांनो आपल्यासाठी एक रिमाइंडर म्हणून ऑनलाईन टेस्ट सिरीज आम्ही एक लॉन्च केली आहे, ज्याच्यामध्ये सरळ सेवा आणि महानगरपालिका भरती ज्यांना द्यायची आहे त्या विद्यार्थ्यांसाठी ऑनलाईन टेस्ट सिरीज आहे, ज्याच्यामध्ये तिची प्राइस फक्त किती आहे, एकशे नव्याण्णव रुपये. त्याचबरोबर एक ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच देखील आहे, जी मराठी, इंग्लिश, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान या सगळ्या विषयांची आपली तयारी करून घेणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला पी डी एफ स्वरूपामध्ये नोट्स देखील मिळणार आहे. ठीक आहे, ज्याची प्राइस नऊशे नव्याण्णव रुपये. आणि